श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही 10 मे रोजी आलेली आहे. या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या राशीनुसार कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. अक्षय तृतीयेला तुमच्या राशीनुसार करा या वस्तूंची खरेदी. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ज्या दिवसांचं महत्त्व विशद केलं जातं असा हा दिवस अक्षय तृतीया आणि याला आखाजी अशा कितीतरी नावाने साजरा करणाराच आहे. सण भारतातल्या अनेक भागात निरनिराळ्या नावाने साजरा होतो. मेष ते मीन सर्व राशींसाठी अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी खरेदी करणे शुभ ठरले जाणून घेणार आहोत आपण. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेली गोष्ट अनंत काळ टिकते असेही म्हणतात. याच दिवशी भगवान कुबेर यांना स्वर्गातील संपत्तीचा कारभारी म्हणून नियुक्त करण्यात आले होते. यामुळे आपल्या कुटुंबाची समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे आणि भगवान कुबेराची पूजा करणे आवश्यक असल्याचे मत आहे. या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असेही म्हणतात. अक्षय तृतीयेला जितके दानाचे महत्त्व आहे तितकेच खरेदी करण्यालाही महत्त्व आहे. या दिवशी लग्न, गृहप्रवेश, आर्थिक गुंतवणूक, धार्मिक विधी अथवा सोने खरेदी अशी कोणतीही गोष्ट करणं शुभ मानलं जातं. आणि जाणून घेऊया या अक्षय तृतीयेला राशीनुसार काय खरेदी करावे. मेष राशीसाठी अक्षय तृतीयेला खरेदी करण्यासाठी मेष राशीच्या लोकांनी मसूर डाळ खरेदी करणे शुभ आहे. मसूरचा संबंध मंगळ आणि सूर्य या ग्रहांशी येतो असेही म्हणतात. मेष राशीचा स्वामी ग्रह देखील मंगळच आहे. वृषभ राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. वृषभ राशीने तांदूळ आणि बाजरी खरेदी करावे. ज्योतिष आणि धर्मशास्त्रात तांदळास धनधान्य, सुख, समृद्धी आणि वैभवाशी जोडले जाते. धार्मिक मान्यतेनुसार लक्ष्मी मातेस तांदूळ प्रिय असल्याचंही म्हटलं जातं. तसेच ज्योतिषशास्त्रात तांदळाचा चंद्र आणि शुक्र ग्रहांशी संबंधित असल्याचेही म्हटलं जातं. मिथुन राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी करणे. मिथुन राशीच्या लोकांनी मूग, धने आणि कपडे खरेदी करावे. मिथुन राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. या वस्तूंचा संबंधही बुध ग्रहाशीच येतो.
पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. कर्क राशीच्या लोकांनी दूध आणि तांदळाची खरेदी करावी. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे आणि या वस्तूंचा संबंध चंद्राशी येतो. सिंह राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. सिंह राशीच्या लोकांनी लाल फळे आणि तांबे खरेदी करावे. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य असून या वस्तूंचा संबंध सूर्यग्रहाशी येतो. कन्या राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. कन्या राशीच्या लोकांनी मूग खरेदी करावे. कन्या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. मुगाचा संबंध बुध ग्रहाशी येतो. तूळ राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. तूळ राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेला साखर आणि तांदूळ खरेदी करावे. तूळ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. शुक्र ग्रहाचा संबंध साखर आणि तांदळाशी येतो. यामुळे हे खरेदी करणे तुमच्यासाठी शुभ मानले जाते. वृश्चिक राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी गूळ खरेदी करा. गुळाचा संबंध सूर्यग्रहाशी असून मंगळ आणि सूर्य मित्र राशी मानले हे जातात. धनुराशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. धनुराशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला केळी आणि पिवळा तांदूळ खरेदी करावा. धनुराशीचा स्वामी ग्रह गुरु आहे आणि या वस्तू गुरुग्रहाशी संबंधित आहेत. मकर राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. मकर राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला काळी मसूर, उडीद, दही या वस्तूंची खरेदी करावी. मकर राशीचा स्वामी ग्रह शनी असून या वस्तूंचा संबंध शनी ग्रहाशी येतो. कुंभ राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. कुंभ राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला काळे तीळ आणि कपडे खरेदी करणे शुभ मानले जाते. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी असून या वस्तूंचा संबंध शनी ग्रहाशी येतो. सर्वात शेवटची रास म्हणजे मीन रास. मीन राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. मीन राशीचा स्वामी ग्रह बृहस्पती आहे. मीन राशीच्या लोकांनी हळद आणि चणा डाळ यांची खरेदी करावी. या वस्तूंचा संबंध गुरुग्रहाशी येतो. तर अशा प्रकारे आज आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी राशीनुसार कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात हे आज जाणून घेतले आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.